शहादा तालुक्यातील खेडदिगर गावाजवळ तीन लाख वीस हजार रुपये किमतीचा महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला विमल गुटका व सुगंधित पान मसाला महसावत पोलिसांनी जप्त केला आहे याविषयी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मसावत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश वारुडे यांच्या पथकाने सापळा रचत दिनांक एक ऑक्टोबर रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास खेतिया मसावत रस्त्यावर खेडदिगर गावाजवळ रिक्षा क्रमांक एम एच एकोणपन्नास तीन नऊ पाच शून्य वाहनाला थांबवून तपासणी केली असता या वाहनातून तीन लाख रुपये किमतीची चार लाख नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे अन्न सुरक्षा अधिकारी आनंद भाऊराव पवार यांच्या फिर्यादीवरून आरोपी जीवनलाल नामदेव निकम वय वर्ष तीस राहणारा पानसेमल याच्या विरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे